प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, अद्वैत हा एकटाच होळीजवळ बसलेला असतो. बाकीचे सर्वजण घरात गेलेले असतात. तो एकटाच विचार करत बसलेला असतो. घडलेल्या गोष्टींवरती त्याचा विचार चालू असतो. सगळ्या काही गोष्टी एकत्रितपणे त्याला आठवत असतात. अगदी कलाचं आणि त्याचं लग्न झाल्यापासून सगळ्या गोष्टी त्याच्या आठवणीत असतात. तेव्हापासून जे काही संकेत मिळालेले असतात त्या संकेतांच्याबद्दलच अद्वैत विचार करत असतो. म्हणजे जेव्हा कलाचं आणि त्याचं लग्न झालेलं असतं आणि दुसऱ्या दिवशी कलाने जेव्हा तिचे ठसे हे चांदेकरांच्या घरात उमटवलेले असतात, नेमकं त्याच दिवशी निंबाळकरांची डील फायनल झालेली असते. अद्वैतला त्या डीलसाठी खूप प्रयत्न केलेले असतात, परंतु तरीसुद्धा ही डील अजून फायनल झालेली नसते. आणि फक्त कलाचे जेव्हा घरामध्ये ठसे उमटले जातात तेव्हा मात्र ही डील फायनल झालेली असते. त्यावेळी आबा सांगतात की खरं तर हा घरातल्या लक्ष्मीचा पायगुण आहे असं म्हणावं लागेल. घरातल्या लक्ष्मीने हात उमटले काय तर लगेच अद्वैतला ती नवीन डील भेटली. अद्वैतला ही गोष्टसुद्धा अगदी चांगली माहिती असते. मिस्टर स्वामीनाथन यांच्यासारख्या एवढ्या मोठ्या बिझनेसमॅनची डील आपल्याला मिळाली हे फक्त खरं तर कलामुळेच मिळाली होती, कारण कलाचे डिझाईन्स उत्तम आहेत आणि त्या डिझाईनमुळे स्वामीनाथन यांनी डील फायनल केली होती. कदाचित जर त्यावेळी कला नसती तर कलाने डिझाईन्स बनवून दिले नसते तर स्वामीनाथांनी ती डील कधीच फिसकटली असती. त्यामुळे चांदेकरांना करोडोचा फायदा झाला ही गोष्ट अद्वैतला नाकारता येत नसते. अद्वैतला तो क्षण हुबेहूब त्याच्या डोळ्यासमोर उभा असतो. घडलेले सर्व प्रसंग अद्वैतच्या डोळ्यासमोर येत असतात. कला आणि त्याच्या आत्तापर्यंतचे लग्न झाल्यापासून सर्व प्रसंग तो आठवत असतो आणि त्याला आबांचंही म्हणणं पटतं आणि आईचंही म्हणणं पटत असतं, परंतु तो कन्क्लुजन काढण्यामध्ये असमर्थ होतो. इतक्यात कला अद्वैतचा हात धरते आणि अद्वैतला घरात घेऊन येते. अद्वैतही आता तिच्यासोबत घरात आलेला असतो. इकडे अद्वैत बेडवरती बसलेला असतो, परंतु त्याला ठसका लागत असतो, खोकला येत असतो. कला अद्वैतला म्हणते की चांदेकर पाणी घे, पाणी पी. अद्वैत तिच्या हातातून पाणी घेत नसतो. कला म्हणते चांदेकर अरे काय रे तुझा हट्टीपणा. शेवटी अद्वैत थोडंसं पाणी पितो. कला त्याला सांगते की झोप आता. अद्वैत म्हणतो तुझ्या सांगण्यावरून मी काही एक करणार नाही आहे. कला अद्वैतला म्हणते हे बघ, माझ्या सांगण्यावरून तू काही एक करू नको, परंतु रात्रीच्या वेळी बाकीचे माणसं झोपतात, त्यामुळे तुम्ही देखील झोपा. असं अद्वैत झोपलेला असतो. ही झोपण्याची तयारी करत असते. अद्वैत आता कलाला एक गोष्ट सांगते की चांदेकर तू एक माझं ऐकतोयस ना, खरं तर आयुष्यातला जोडीदार शोधणं हे खरंच खूप कठीण आहे. ही गोष्ट अजिबात सोपी नसते. कला अद्वैतला सांगत असते, अद्वैतला समजवण्याचा प्रयत्न करते, परंतु अद्वैतला राग येतो. अद्वैत उठतो, पेन घेतो आणि बोर्डवरती लिहितो की गरज नसताना उपदेश देत असते. म्हणजे अद्वैत हा कलाचा तो पॉईंट लिहून ठेवत असतो, पण काही न बोलता तिथून निघून जातो आणि झोपतो आणि लाईट्स ऑफ करून करतो. त्यावेळी कलाच्या मनात विचार करते की बघणाऱ्याला चांदेकर तू खूप वाईट दिसशील रे, खरं तर तू एवढा अस्वस्थ होतोय याचा अर्थ तू जर आपल्या नात्याचा एवढा विचार करत असशील तर खरंच एक गोष्ट चांगली आहे की तू या सहजासहजी हे नातं तोडू शकत नाही आहेस. याच सर्व गोष्टींची मला उमेद आहे. आपल्या नात्यावरती मला पूर्णपणे विश्वास आहे. आज मला मात्र त्या बाबतीमध्ये संकेतही मिळाला आहे. एक मात्र खरं आहे की हे नातं असं तसं अजिबात तुटणार नाही, कारण आपली गाठ अंबाबाईने स्वतः बांधलेली आहे. त्यामुळे ती गाठ अशी लवकरातल्या लवकर सुटायची नाही.